भंडारदरामधले सगळे पॉईंट एका दिवसात बघणं शक्य आहे का? पण एका दिवसात आपण भंडारदरामध्ये काय काय बघू शकतो, चला सांगतो. भंडारदरा गेटजवळ एंट्री करायची आणि सगळ्यात पहिल्यांदा येऊन पोचायचं वसुंधरा वॉटरफॉलला.
काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं.
वसुंधरा वॉटरफॉल बघून झालं की त्याच्याच बाजूला असणारा कोळंबे वॉटरफॉल पण बघून घ्यायचा. मग हे दोन वॉटरफॉल बघून झाल्यानंतर मॅपला टाकायचं संदन व्हॅली. संदन व्हॅलीला जाताना रोडवरतीच आपल्याला नेकलेस वॉटरफॉल आणि नाणी वॉटरफॉल बघायला भेटेल. त्याचबरोबर अनेक छोटे मोठे वॉटरफॉल बघायला मिळतील.
ठीक है, समझ गया.
मग शेवटी आपण येऊन पोचतो संदन व्हॅलीजवळ. मग गाडी पार्क करायची, थोडासा ट्रेक करायचा, मग आपण पोचतो संदन व्हॅलीमध्ये. संदन व्हॅलीच्याच बाजूला असणारा मिनी कोकणकडा आणि रिव्हर्स वॉटरफॉल बघायला विसरायचं नाही.
अच्छा.
मग एवढं बघून झालं की आपलं घराकडे निघायचं.
बैगन.